अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
क्लस्टर केलेलं आहे. त्यामध्ये रावेर, जळगाव, धुळे, नंदुरबार या 4 लोकसभा देण्यात आल्यात. विखे पाटील यांना नाशिक शहर आणि ग्रामीण हे 2 दिलेले आहेत. नंदुरबार धुळ्याला गेलो आणि आज इथली बैठक होती म्हणून मी कार्यकर्त्यांशी बोलावं, संवाद साधण्यासाठी इथं थांबलेलो होतो. या ठिकाणी आलो, 5 मिनिटं कार्यकर्त्यांशी हितगुज केला. सगळ्यांनाच वाटतं की जागा आम्हाला मिळावी. राष्ट्रवादीलाही वाटतं शिवसेनेची सिटिंग जागा आहे आणि भाजपालाही वाटतं आमचे 3 आमदार आहेत, महापालिकेत नगरसेवक आहे. हा भाजपाचा बालेकिल्ला आहे म्हणून साहजिक आहे, रास्ता आहे. वाटाघाटी सुरू आहेत, ज्यांच्या हक्काच्या जागा आहेत त्यांना त्या सोडाव्या लागणार आहेत. देवेंद्र फडणवीस, बावनकुळे, एकनाथ शिंदे, अजित पवार हे चर्चा करतात. नंतर दिल्लीला पार्लमेंटरी बोर्ड आहे, त्यांच्याशी चर्चा करून हा सगळा विषय संपेल. मला त्या संदर्भात माहिती नाही, पार्लमेंटरी बोर्डात काय चर्चा झाली त्यांना कोणी सांगितलं. 1-2 दिवसात अंतिम यादी येईल, वेळ आता कमी आहे. अनेक ठिकाणी आता प्रचाराला सुरुवात झाली आहे, छाननी झाली आहे, फॉर्म भरणं सुरू आहे. 1-2 दिवसात होईल, त्यामुळे कोण कोणाला म्हणालाय, कोण कोणाला काय सांगितलंय ते होईल. सर्वांनाच वाटतं भाजपाचंही संख्याबळ जास्त आहे, आम्हालाही वाटतं, त्यांचाही तो अधिकार आहे, त्यांना वाटतं आम्हालाही ती जागा मिळाली पाहिजे. राष्ट्रवादीकडे जागा कोणकोणत्या द्यायच्या त्यावरून मागणी आहे. मला वाटतं तिन्ही पक्षांची मागणी आहे. मोदींचा वलय, लोकप्रियता आणि लोकांनी ठरवलंय त्यांनाच मतदान करायचं, त्यामुळे साहजिक आहे ही जागा निवडूनच येणार आणि तिन्ही पक्षांना वाटतं. पार्लमेंटरी बोर्डाचा 1-2 दिवसाचा निर्णय होईल, उमेदवारी जाहीर होईल. नाशिकची चर्चा बरीच चालू आहे, त्यामुळे मला नाशिकची माहिती आहे. उद्धव ठाकरेंबद्दल काय बोलावं, जशा निवडणुका जवळ येतील तसतसं ते बोलतील, कोणाला काय पिक्चर दाखवतील, कोणाला नाटकं दाखवतील, अजून कुठंपर्यंत मजल जाईल मला सांगता येणार नाही. त्याने आम्हाला काही दाखवण्यापेक्षा महाराष्ट्रात फिरायला पाहिजे, आपली एकाच दुसरी जागा निवडून येते का ते पाहायला पाहिजे. 55 पैकी 2, 4, 5 जण राहिलेले आहेत, तुम्ही त्यांची चिंता करा, कोणाला कशाला पिक्चर दाखवता, तुमचाच पिक्चर आता लोक तुम्हाला दाखवतील कसा आहे म्हणून. तुम्ही आता काय आम्हाला पिक्चर दाखवू नका, लोक भारतीय जनता पार्टीशी खंबीरपणे उभे आहेत. हा विषय फार जुना झाला आहे, हे त्यांनी 100 वेळा उघडलं असेल, सगळं असेल. आता कोणी त्यांच्याकडे राहत नाही, त्यांच्याकडे होतं तेव्हा चांगले होते, आता आमच्याकडे आले तर म्हणे वॉशिंग मशीन. 50 लोक सगळे आमच्याकडे आले, तुमच्याकडे होते तेव्हा भ्रष्ट नव्हते का? मागची 5 वर्ष मुख्यमंत्री असताना गृह खात्यात त्यांच्याकडे होतं, सक्षमपणे त्यांनी हाताळलं. मागची 5 वर्ष मुख्यमंत्री असताना गृह खात्यात त्यांच्याकडे होतं, सक्षमपणे हाताळलं. ताईंना म्हणा तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही तुमची काळजी घेऊ. आता रोहित पवार यांना संरक्षण मागितलं, त्यांची काळजी घेऊ. तुम्ही आपली काळजी करा, आपल्या पक्षाची काळजी करा.
दादांना वगैरे सुद्धा पवारांना संरक्षण मागितलं, त्यांची आम्ही काळजी, तुम्ही त्याची काळजी करू नका, तुम्ही आपली आपली काळजी करा, आपल्या पक्षाची. आहे शेतकऱ्यांमध्ये थोडी नाराजी आहे ना, नाही कुठे कांद्याचे भाव पडलेले आहेत, मधल्या काळामध्ये ते कमी झाले होते, त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी होती. पण शेवटी मी पुन्हा सांगेल की आता शेवटी ग्राहक आणि शेतकरी आणि व्यापारी यांच्यामध्ये सगळ्यांमध्ये हा समन्वय साधावा लागतो. त्यामुळे कधी कधी निर्यात बंद करावी लागते, नाहीतर मग राज्यातच कांदा नसेल, देशातच कांदा संपला तर मागच्या वेळेला 100-100 125-125 रुपये किलो कांदाही त्या ठिकाणी जात असतो. त्यामुळे शेतकऱ्यांचं सुद्धा समाधान झालं पाहिजे. शेतकऱ्यांच्या बाजूचं जे सरकार आहे या बाबतीमध्ये कुणाच्या मनामध्ये दुमत नाही आहे, कुठे दुमत नाही आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनाही आपल्याला समजावं लागेल, शेतकऱ्यांना सांगावं लागेल. कधी कधी अशी वेळ येते की आता मागच्या वेळी आमच्याकडे कापसाला भाव एकदम 12,000 14,000 रुपये झालेला होता, यावेळेला आता 7,000-7,500 रुपयापर्यंत भाव गेलेला आहे. मधल्या काळामध्ये 6,000 रुपये सुद्धा भाव गेलेला होता. त्यामुळे भावाची चढउतार होत असते. शेतकरीची खरं शेती हा व्यवसाय थोडा अनिश्चिततेवर अवलंबून आहे. द्राक्षांचंही तसं असतं, कधी भाव कमी होतात, कधी जास्त होतात. कापूस असेल, मका, सगळ्या भाव, सोयाबीन असेल. मला वाटतं तरी सरकारने हमी भाव दिलेला आहे. हमी भाव आहे म्हणून तरी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हा सगळा सुकर झालेला आहे, सगळा हा व्यवसाय करणं, व्यापार करणं. पण निश्चित शेतकरीही ऐकतील, कारण त्यांना शेवटी देशाच्या हिताचा विचार करायचा आहे. मोदीजींचं नेतृत्व कसं आहे त्याची त्यांना सर्वांना कल्पना आहे. अनेक योजना शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी, कामगारांसाठी, भगिनींसाठी, आमच्या विद्यार्थ्यांसाठी या देश पातळीवर, राज्य पातळीवर मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने आणलेल्या आहेत. त्यामुळे कांद्याचा प्रश्न जरी असला तरी इतर अनेक योजना या सरकारने या ठिकाणी आणलेल्या आहेत. त्यामुळे जनता ही भाजपच्या बाजूने, मित्रपक्षांच्या बाजूने उभी राहील, मोदीजींच्या बाजूनेच उभी राहील आणि पुन्हा या 8च्या 8 जागा उत्तर महाराष्ट्रातल्या या 100% या ठिकाणी आमच्या निवडून येतील.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.